नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयाची अवस्था दयनीय झाली असून तेथे पुरेसा स्टाफ नाही, अद्ययावत मशिनरी नाही, एक्सपर्ट्स डॉक्टर्स नसल्याने रुग्णालयांना योग्य ती उपचार मिळत नाहीत. रुग्णांना दुसऱ्या दवाखान्यात हलवण्यास सांगितले जाते. यामध्ये अनेक रुग्णांचा मृत्यू होत आहे. ह्या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट आक्रमक झाले असून आक्रमक भूमिका घेत त्यांनी आयुक्त, खासदार, पोलीस आयुक्त, तहसीलदार व आज शास्त्रीनगर रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांच्या अनुपस्थित डॉक्टर सावकारे यांनी त्यांचे निवेदन स्वीकारले. ह्या निवेदनामध्ये त्यांनी डोंबिवलीमध्ये अद्ययावत टेक्नॉलॉजीचे व सर्व सोयींनी युक्त असे सुसज्ज हॉस्पिटलची मागणी करण्यात आली आहे. यावेळी ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, ठाणे प्रदेश संघटक समाधान तायडे, महिला जिल्हा अध्यक्षा मीनाताई सावी, सिद्धार्थ बलखंडे ज्येष्ठ नेते, विकास खैरनार डोंबिवली शहर युवा अध्यक्ष, युवा कार्याध्यक्ष रवी गायकवाड, ॲडव्होकेट सुभाष अंभोरे युवा सचिव, मंगेश कांबळे युवा उपाध्यक्ष, वैशाली सावर्डेकर महिला शहर अध्यक्ष, भीमराव पटेकर झोपडपट्टी महासंघ उपाध्यक्ष, संजय पवार, मनोज बैसाने, नितीन इंगोले युवा संपर्क प्रमुख, डॉक्टर संदीप पाईकराव युवा उपाध्यक्ष, शिवाजीराव वाटुरे झोपडपट्टी महासंघ उपाध्यक्ष, विजय शेळके, नितीन शेळके, प्रमिलाताई वहाबे, अशोक हिवाळे युवा उपाध्यक्ष, अक्षय वाटुरे आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीनं आरोग्य अधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा सांगण्याचं तात्पर्य, याच्यामध्ये अनेक त्रुटी असलेल्या डॉक्टरची समस्या, कमतरता असल्यामुळे अनेक पेशंटना याचा मानसिक त्रास होत असताना अनेक यावर आपण निवेदनं दिली, मोर्चे केले, परंतु अद्यापही याचा कुठल्या प्रकाराचा हे करण्यात आला नाही. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी यांच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने आम्ही या डोंबिवली शहरामध्ये जे शास्त्रीनगर रुग्णालय आहे, या रुग्णालयामध्ये असणाऱ्या डॉक्टरांची कमतरता, पेशंटना असणाऱ्या मानसिक त्रास या सर्वावरती म्हणून आज आम्ही डॉक्टर आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या काल आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणचे खासदार सन्माननीय डॉक्टर शिंदे यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. अनेक वर्षे या या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये अनेक समस्या आहेत, परंतु इथल्या समस्या का सुटत नाही हेच समजत नाही. खरं तर या शहराचे लाडके खासदार ज्यांना मानलं जातं ते डॉक्टर श्रीकांत शिंदे, ते स्वतः डॉक्टर आहेत आणि इथल्या समस्या त्या का जाणून घेत नाहीत, का याच्या मागचं कारण आहे? कारण या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये अनेक शोषित, वंचित, दलित, मागासवर्गीय, गोरगरीब लोक याची सुविधा घेण्यासाठी येत असतात. त्यांना परवडत नाही अशा प्रकाराची, परंतु येथे कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे साधा बीपी लो झाला तरी ते ताबडतोब याला कलवा जा, बॉम्बे जा अशा प्रकाराची यांना इथून दिलं जातं. यामुळं आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून एक आम्ही आव्हान करतो प्रशासनाला, इथल्या सुविधा दिल्याप्रमाणे लवकरात लवकर झाल्या नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं टाळाबंदी आणि शहरभर आंदोलन केलं जाईल असा इशारा आजच्या घडीतून आम्ही तुम्हाला देत आहोत.
बरं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे कोणाकोणाला निवेदन देण्यात आलेलं आहे?
या ठिकाणी मी माननीय आयुक्तांना दिलेलं आहे, माननीय खासदारांना दिलेलं आहे, माननीय आमदारांना दिलेलं आहे आणि शास्त्रीनगर रुग्णालयात हॉस्पिटलला दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आज केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांना देखील आम्ही निवेदन देणार आहेत आणि याच्याकडे जातीने लक्ष घालण्यासाठी त्यांच्याकडे विनंती करणार आहे.
बरं, डोंबिवली पश्चिममधल्या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा असाव्यात असं तुम्हाला वाटतं?
आता याच्यामध्ये ICU जे आहे तो मुळामध्ये चालू नाही, त्यामुळे लहान मुलांसाठी सुविधा नाहीत, डॉक्टर नाही, बीपी लो झाला, हाय झाला यासाठी डॉक्टरच्या सुविधा नाहीत, अनेक डॉक्टरच्या कमतरता आहेत, अनेक सुविधा यांनी हे आहेत. एक्सरे नीट नाटके चालत नाहीत, प्रत्येक गोष्टीला बाहेर पाठवलं जातं, प्रत्येक समस्येसाठी बाहेर पेशंटला पाठवलं जातं. म्हणजे पूर्णपणे निकामी हॉस्पिटल असलेलं फक्त OPD यांची चालू आहे, तपासणं आणि बाहेर पाठवणं, याच्या पलीकडे कुठल्या प्रकारचं सुविधा दिसत नाही.
आणि ह्याचा फटका अनेक रुग्णांना बसलेला आहे, अनेक रुग्ण ह्यामध्ये दगावलेले आहेत असं तुम्हाला
यामध्ये आता आपण मागच्याच आमची एक भगिनी का डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे येथे आमच्या तिला जीवाशी तिला जावं लागलं. अत्यंत बाळातपणातच तिचा मृत्यू या ठिकाणी डॉक्टरच्या काही कमतरते सुविधामुळे तिचा जीव जावा लागला. अनेक लोकांच्या अशा समस्या आहेत, मात्र येथे गोरगरीब सामान्य व रुग्णालयामध्ये येणारी पब्लिक असल्यामुळं त्यांचा आवाज उठवणारा कोणी नाही. त्यामुळे हे शासनाचं प्रशासन अगदी गेंड्याच्या कातडीसारखं निर्दयी झालेलं आहे. परंतु याला जर जागी करायचं असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हातात निळा झेंडा घेऊनच आम्ही याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही पुढच्या काळात.
बरं, याची पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
लवकरात लवकर आम्ही ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्याची पूर्तता झाली नाही आणि आम्हाला या अशा पद्धतीने समाधान झालं नाही तर शहरभर आंदोलन करू आम्ही या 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 पद्धतीने.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।